नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर गेल्या काही दिवसांपासून वातावरणात आपल्याला बरेच बदल पाहायला मिळत आहे. अशातच आता हवामान खात्यानं काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. काही भागांमध्ये तुरळक ते काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज, तर काही जिल्ह्यांना मात्र येलो अलर्ट देखील जारी केला आहे. तर मग आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील बीड, परभणी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नांदेड, जळगाव, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरो गडचिरोली, गोंदिया, वाशिम, यवतमाळ या अठरा जिल्ह्यांमध्ये तर येलो अलर्ट जारी केलाच आहे. परंतु मित्रांनो, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या विविध भागांमध्ये देखील पाऊस होण्याची आज दाट शक्यता आहे. आणि हा जो पाऊस आहे तर तो पंचवीस मे पर्यंत असणार आहे. हा पाऊस पावसाळ्यासारखा असणार आहे. तर मित्रांनो, भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि हा जो पाऊस आहे तर तो मान्सून पूर्व पाऊस असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पावसामध्ये आपले ओढे नाले एक होऊन होणार तर आहेच, परंतु मित्रांनो आजपर्यंतच्या इतिहासात मे महिन्यामध्ये कधीच एवढा पाऊस पडला नसेल एवढा पाऊस दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच आत्ता मे महिन्यामध्ये येत्या पंचवीस मे पूर्वी पडणार आहे. मित्रांनो, हा जो पाऊस आहे तर तो बारा तारखेपासून सुरू झालेला आहे, तर तो पंचवीस मे पर्यंत दररोज भाग बदलत संपूर्ण पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ऊस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की ज्या ज्या भागांमध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पाणी कमी पडलेलं आहे अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर पाऊस पडणार आहे. ऊसाची शेतीसुद्धा म्हणजे ऊस या पिकासाठी योग्य असा पाऊस पडणार आहे असा अंदाज हवामान अंदाज अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून आजच वर्तवण्यात आलेला आहे. मित्रांनो, परंतु आता कांदा असेल, हळद असेल, भुईमुग असेल या उत्पादक शेतकरी बांधवांना मात्र आपापल्या पिकांची योग्य ती काळजी घ्यायची आहे, योग्य ती साठवणूकही करायची आहे, जेणेकरून हा जो पाऊस आहे यामध्ये सुसाट्याचा वारा, गारांचं प्रमाण हे जास्त असणार आहे. त्यामुळे आपापल्या पिकांची योग्य काळजी घ्यायची आहे, गुराढोरांची सुद्धा काळजी घ्यायची आहे. पुन्हा भेटूया, बाय.